नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो केवळ एक विषय नाही, तर माझ्या जीवनाचा सार आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. भाषा ही केवळ संवादाचं साधन नसते, तर ती आपल्या अस्मितेची ओळख असते. आणि मग ती भाषा जर मराठी असेल तर तिचा अभिमान वाटणं स्वाभाविकच आहे. ही तीच मराठी आहे जिच्या ओठांवरून संत ज्ञानेश्वरांनी ओवी सांगितली. ही तीच मराठी आहे जिच्या शब्दांवरून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न रंगवलं. आणि ही तीच मराठी आहे जिच्या हास्यातून पु. ल. देशपांड्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला हसवलं. एक उदाहरण सांगते. एका परदेशी माणसाने मला विचारलं, तुझी भाषा तुला काय देते? तेव्हा मी सांगितलं, माझी भाषा तुकाराम म्हणे ते शिकवते, शिवरायांचं धैर्य देते आणि माझ्या आईसारखं मला प्रेमही देते. खरंच सांगते, भाषामधून आपण काय बोलतो हे महत्त्वाचं नाही, तर आपण कशा भावना व्यक्त करतो हे महत्त्वाचं आहे. एका गावात एका मुलीने साध्या पण घवघवीत मराठीत भाषण केलं. कोणतेही भारी शब्द नाही, इंग्रजीचा गवगव नाही, पण मनापासून बोलली आणि तीच मुलगी पहिली आली. कारण भाषा ही हृदयातून नव्हे तर हृदयातून येते, तोंडातून नव्हे. हजार भाषा शिका तुम्ही, पण विसरू नका मायबोली. हजार भाषा शिका तुम्ही, पण विसरू नका मायबोली. श्वासात जशी साठते प्राणवायू, श्वासात जशी साठते प्राणवायू, तशीच मराठी हृदयात ठेवूया उभी, तशीच मराठी हृदयात ठेवूया उभी. माणूस कितीही मोठा झाला तरी त्याच्या बोलण्यातून त्याची भाषा दिसते. मराठी माणूस इंग्रजी बोलतो ते चालतं, पण मराठी विसरतो हे चालणार नाही. जगात कुठेही जा, पण आपल्या मातृभाषेचा अभिमान घेऊन जा. शेवटचं एकच सांगते, इंग्रजी शिका, इतर भाषा शिका, पण आपली मराठी विसरू नका. मराठी ही फक्त भाषा नाही, तर ती आपली संस्कृती आहे, आपली ओळख आहे आणि आपल्या मातीचा गंध आहे आणि ती आपल्या मातीचा गंध आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, हीच आमची शान, हीच आमची जान. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, हीच आमची शान, हीच आमची जान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी. धन्यवाद.